ओम नमः शिवाय. सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व पृथ्वीवर हजार पट असतं, त्यामुळे या दिवशी केलेली सेवा, पूजा, उपासना ही हजार पट पुण्य प्राप्त करून देते. तर भगवान शंकरांना प्रिय असणाऱ्या आपण एक छोटीशी सेवा आज बघणार आहोत की भगवान शिवांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय काय लाभ भेटतात. तर भगवान शिवांना प्रिय असणारी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे बेलपत्र. बेलपत्र अर्पण करताना ते तीन पानांचं असलं पाहिजे आणि ते स्वच्छ धुवून आणि निवडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते अर्पण करताना त्याच्या मागे जी गाठ असते ती तोडून पालथं शिवलिंगावर अर्पण करायचं. त्याच्याने आपल्या पापांचा नाश होतो, सक आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मनशांती लाभते. भगवान शिवांना फक्त जलाने अभिषेक जरी केला या दिवशी तुम्ही तरी तुम्हाला हजारपट पुण्य मिळू शकतं. भगवान शिवांना जलाने अभिषेक केलेलाही खूप प्रिय आहे. तर भगवान शिवलिंगावर गंगाजल किंवा आपलं साधं तांब्याभर पाण्याने जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालतो. त्याच्याने आपलं मन पवित्र होतं, आपल्या मनातला शांती लाभते. आपलं पा आपली जी पापं असतील, कळत न कळत ज्या चुका होतात आपल्याकडनं, कोणाचं मन दुखवलं जातं, काही होतं, तर ते जे पाप आपल्या नावावरती लिहिलं जातं लिहिलं जातं त्याच्याने तेही पापक्षालन होते. तिसरी प्रिय गोष्ट भगवान शिवांना आहे ती दूध. आणि दूध अर्पण करताना हे गाईचं दूध घ्यायचं आणि ते कच्चं घ्यायचं, उकळलेलं तापवलेलं दूध घेऊ नये, कच्चं दूध अर्पण करावं. शिवलिंगावर गाईच्या दुधाने अभिषेक केल्याने आपल्या संततीच्या आरोग्याची प्राप्ती होते, आपल्याला आरोग्य लाभतं, आपला मानसिक तणाव कमी होतो. चौथी प्रिय गोष्ट म्हणजे मध. मध हे अर्पण करताना पंचामृतामध्ये जर मिसळून अर्पण केलं, शिवलिंगावर अर्पण केलं तर त्याच्याने आपल्याला सौंदर्य आणि प्रसन्नतेची प्राप्ती होते. पाचवी गोष्ट म्हणजे तूप. तूप हे शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, ते अर्पण करताना आपण तुपाचा अभिषेक करू शकतो किंवा तुपाचा दिवा लावून सुद्धा आपण अर्पण करू शकतो. त्याच्याने यश, समृद्धी आणि घरातील जे मंगल कार्य असतात कार्यांसाठी शुभ फल देतो. सहावी गोष्ट म्हणजे भगवान शिवांना अक्षदाही प्रिय आहेत आणि अक्षदा वाहताना ह्या पूर्णपणे पांढऱ्या अक्षदा व्हायच्या. भगवान शिवांना पांढऱ्या गोष्टी प्रिय आहेत, त्याच्यात हळद कुंकू वाहिलेलं चालत नाही. तर स्वच्छ तांदळाच्या अक्षदा शिवलिंगावर व्हाव्या, याच्याने शुभ कार्यात यश मिळते. आणि ज्यांच्या विवाहात अडचणी येत असतील तर त्यांनी ही सेवा नक्की करावी, त्याच्याने त्यांच्या विवाहातील जे काही अडचणी असतील त्या दूर होतात. भगवान शिवांना पांढरी फुले खूप प्रिय असतात. तर जसं की धोत्रा, धोत्र्याचं फूल अर्पण केल्याने भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. त्याच्याने आपली जी इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण होते. विशेषतः नोकरी, शिक्षण आणि व्यवसाय यामध्ये आपल्याला यश मिळते.
श्रीफळ म्हणजेच नारळ, भगवान शिवांना नारळ देखील या दिवशी अर्पण करतात. तर ते अर्पण करताना ते फोडून अर्पण करायचं, त्याच्याने धनप्राप्ती, संपत्ती आणि सौख्य मिळते. विशेष सेवा अशी आहे की भगवान शिवांना तुपाचा दिवा अर्पण करायचा या दिवशी, त्याच्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो, अंधकार दूर होतो. भगवान शिवांना या दिवशी गोड फळे, विशेषतः बोर प्रिय आहे आणि पाच पक्वान्ने तुम्ही अर्पण करू शकतात. त्याच्याने पूर्ण कुटुंबाला भगवान शंकरांचा आशीर्वाद लाभतो. आणि विशेष म्हणजे ऊसाचा रस आपण ह्या दिवशी भगवान शंकरांना ऊसाच्या रसाने देखील अभिषेक करतात. त्याच्याने जो ऊसाच्या रसाने अभिषेक करतो त्याला धनप्राप्ती आणि आर्थिक स्थिरता मिळते. आणि जे भक्त कर्जाच्या समस्येत आहेत त्यांनी ऊसाचा रस अर्पण केल्याने कर्जमुक्तीच्या दिशेने प्रगती होते. म्हणजे कर्जमुक्तीचे मार्ग म्हणजे काहीतरी मार्ग मिळतो की ज्याच्यातून आपण कर्जमुक्ती होऊ शकतो. घरातील वातावरण शांत व सकारात्मक राहते. भगवान शंकरांना चंदन व केशर देखील अर्पण करतात. चंदन अर्पण करताना पांढरे किंवा लाल चंदन घेऊन त्याची पेस्ट तयार करायची आणि ती पेस्ट शिवलिंगाला लावायची. गोलाकार स्वरूपात लावू शकतो किंवा टिळक स्वरूपात ती आपण अर्पण करू शकतो. चंदनाचा स्वभाव हा थंड असल्यामुळे आपल्याला मनशांती आणि मानसिक तणाव कमी होतो आणि व्यक्तीचा सन्मान वाढतो ह्या सेवेने. आणि ज्यांचा गुरुग्रह कमजोर आहे त्यांनी चंदन अर्पण केल्यास त्यांच्या त्यांना गुरुग्रहाची आशीर्वाद लाभतात. केशर देखील पाण्यात किंवा दुधात भिजवून त्याची पेस्ट तयार करायची आणि ती शिवलिंगावरती केशराची पेस्ट लावायची. केशराचा सुवासिक गुणधर्म आहे, त्याच्यामुळे आपल्याला केशरामुळे धनप्राप्ती होते. या भगवान शंकरांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि मन हे शुद्ध आणि सात्विक भावनेने करायचे आहे, त्याच्याने लवकर फलप्राप्ती होते. ओम नमः शिवाय.